स्मिता भदाणे सांगतात, आतापर्यंत या चेंबूरच्या दुर्घटनेमधून सतरा जणांचे मृतदेह बाहेर काढलेले आहेत. अजूनही बचाव कार्य, मदत कार्य सुरू आहे. विक्रोळीतल्या Surya Nagar इथंही आज पहाटे तीन वाजताच्या दरम्यान मुसळधार पावसामुळे सात ते आठ घरं कोसळलेली आहेत. या अपघातामध्ये सात जणांचा मृत्यू झालाय. दुर्घटना घडल्यानंतर तातडीनं एनडीआरएफचं पथक घटनास्थळी दाखल झालंय. यानंतर तातडीनं मदत आणि बचाव कार्य हाती घेण्यात आलंय. मंत्री Aditya Thackeray यांनी घटनास्थळाला भेट दिली, तिथली पाहणी केली, आढावा घेतला. Vikhroli Surya Nagar इथली ही घटना आहे. Aditya Thackeray दृश्यांमध्ये दिसतायत. काय नेमकी परिस्थिती आहे त्याचा आढावा त्यांनी घेतला. पहाटे तीन वाजता ही घटना घडलेली आहे. सात जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. सात ते आठ घरं कोसळलेली आहेत. दरड कोसळल्यामुळेच ही दुर्घटना घडलेली आहे. विक्रोळी काय किंवा चेंबूरमध्ये आहे. Mumbai मध्येच अनेक ठिकाणं अशी आहेत की जिथे एखाद्या डोंगराच्या खाली किंवा डोंगराळ भाग जे काही आहेत, उंच घरं तिथे बांधण्यात आलेली आहेत. त्या ठिकाणी त्या डोंगरावर अनेक वस्त्या उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे दरवर्षी कुठे ना कुठे असे प्रकार, भयानक प्रकार घडताना आपण बघतोय.
जी संरक्षण भिंत बांधलेली ही आर सी सीची भिंत आहे. आपण जिथे दरड कोस कोसळत असते तिथे प्रत्येक वर्षी ज्या काही भिंती असतात ते बांधत असतो. ही पण भिंत तशी बघितली तर मजबूतच आहे, पण या भिंतीच्या वरून एकंदर माती आणि पाणी हे आलं आणि भिंत नसती तर कदाचित तिथे घटना मोठी घडली असती. तरी देखील दक्षता घेणं गरजेचं आहे. जेव्हा कालच्यासारखा पाऊस पडतो, आज आपण आकडे बघितले असतील आणि हे आकडे गेले दोन तीन वर्ष आपण सतत बघत आहोत. कधी एका त्या वॉर्डमध्ये एकशे साठ एम एम, कधी एकशे सत्तर एम एम, काल रात्री तर दोनशे पंधरा एम एमहून जास्ती आणि सरासरीचा पाऊस हा दोनशे एकोणचाळीस एम एम पडलेला आहे. हे नैसर्गिक जरी घटना असली तरी हे पाऊस पडणं एवढं हे अनैसर्गिक आहे. म्हणजे आपण बघितलं असेल काल परवाकडे पॅरिसमध्ये जो पूर आलेला आहे, जर्मनीमध्ये आला आहे, पूर्ण एक व्हॅली वाहून गेलेली. आणि तसंच Mumbai त देखील काल रात्रीचा जो पाऊस होता तो भीतीदायक होता. मला मी काल रात्री अडीच तीन वाजता बघत होतो, जे काही ट्विटरवर पण लोक सांगत होते, काही व्हिडिओज टाकलेले वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचे, अक्षरशः वायपर पण काम नाही करत एवढा पाऊस होता. आणि ह्या संदर्भात मला वाटतं की सगळ्याच संस्था ज्या आहेत, एन डी आर एफ आहे, आम्ही आहोत, I am D आहोत, हे सतत काम करत आहोत, कारण कोस्टल भागांना धोका जास्ती आहे.
खासदार मनोज कोटक यांनी विक्रोळी इथल्या दुर्घटनास्थळी जाऊन पाहणी केली. पालिकेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी असलेल्या रहिवाशांची राहण्याची व्यवस्था करण्याचं सांगण्यात आलं. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आपत्कालीन निधीतून मदत करण्याची मागणी केल्याचं मनोज कोटक यांनी म्हटलं होतं.
दरड कोसळलेल्या ठिकाणी जाऊन आलो. ज्या प्रकारची घटना घडली आहे फार दुःखद आहे. पीडित परिवारांच्या बरोबर सांत्वना देखील आमची आहे. ज्या पद्धतीने आणखीन तिथे राहिलेल्या घरांवरती दरड कोसळण्याची भीती आहे, स्थानिक प्रशासनाला, महापालिकेला मी विनंती केली, त्यांना सूचना दिल्या की जवळपास त्यांची व्यवस्था करावी.
विक्रोळीमधली ही घटना आहे. Vikhroli Suryanagar इथला हा सगळा भाग आहे. घटना घडल्यानंतर बचाव कार्य सुरू असतानाची ही दृश्य आहेत. विक्रोळीमध्ये पावसामुळे दरड कोसळली आणि सात ते आठ घरांचं नुकसान झालं. सात जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. घरं कोसळल्याने सात ते आठ जण मृत्युमुखी पडलेली आहेत. याआधी Mumbai तल्या वेगवेगळ्या भागामध्ये डोंगराच्या खाली डोंगर माथ्यावर अशी राहणारी जी कुटुंब आहेत त्यांच्याविषयी न्यूज एटीन लोकमतनं स्पेशल रिपोर्ट केलेला होता की वर्षानुवर्ष त्यांचे जन्म इथे गेलेले आहेत, अनेकांची कुटुंब इथं तीन तीन पिढ्या राहणारी लोकं आहेत, पण त्यांना जीव मुठीत घेऊनच राहावं लागतं, कारण सतत डोंगराळ भागात पाणी पडणं आणि पाण्यामुळे दरड किंवा दगड खाली येणं असे प्रकार घडतात आणि त्यामुळे त्यांच्या घरांना, कुटुंबांना धोका असतो. पण तरीही नोटिसा बजावल्यावर सुद्धा घर सोडून कुणी जाऊ शकत नाही. Aditya Thackeray यांनी या सगळ्या ठिकाणचा आढावा घेतला तेव्हाची दृश्य आपण बघतोय. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या संपर्कात आहेत आणि त्यांच्याशी अधिक बोलणार आहोत. मनोज, या सगळ्या डोंगर माथ्यावर राहणाऱ्या लोकांचा विशेष रिपोर्ट आपण केलात, तिथं गेलात आणि वारंवार आपण याविषयी बोललेलो आहोत न्यूज एटीन लोकमतवर की किती धोक्यात जीव घालून त्यांना तिथं राहावं लागतं आहे. बघा, तीन घटना Mumbai मध्ये मुसळधार पाऊस पडला आणि घडलेल्या आहेत. तुम्ही काय सांगाल विक्रोळीतल्या सगळ्या घटा घटनेविषयी किंवा त्याचा अपडेट?
बरोबर आहे, विक्रोळीचा हा Surya Nagar हा डोंगरावरचा भाग आहे आणि त्या सूर्यानगरमध्ये पंचशील नावाचं हे नगर आहे. त्या ठिकाणी काल रात्री तीन वाजेच्या सुमारास एक जी भिंत आहे त्या भिंतीवर दरड कोसळली आणि ती भिंत त्या ठिकाणी बाजूला खाली असलेल्या घरावर कोसळली. जवळपास सहा ते सात घरावर ही दरड कोसळली. त्यामध्ये आतापर्यंत आठ जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. सकाळी तीन जणांचे होते. त्यानंतर एनडीआर एनडीआरएफ ची टीम आली, अग्निशामक दलाचं पथक आलं आणि स्थानिक नागरिक यांच्या सहाय्यानं या ठिकाणी सकाळी तीन जणांना काढण्यात आलं होतं. परंतु सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे या ठिकाणी डोंगरावर असल्यामुळे रस्ते जे आहेत ते अतिशय निमुळते आहेत. एका वेळी एकच माणूस जाऊ शकेल अशा प्रकारचे हे रस्ते आहेत.
हम्म
त्यामुळे हा जो ढिगारा आहे ते काढण्यासाठी यांत्रिक पद्धतीनं कुठेही काम करता येत नाही. त्यामुळे एनडीआरएफ ची टीम असो, अग्निशामक दल असो किंवा स्थानिक नागरिक असो, हे फावडे आणि टोपले घेत आहेत, एका गोणीमध्ये भरतायत आणि वरतून म्हणजे मी ज्या ठिकाणी उभे माझ्यापासून जवळपास दोनशे ते अडीचशे मीटर इतकं दूर हे घटनास्थळ आहे. त्या ठिकाणी हे सगळी जे लोक दिसत आहेत हे सगळे गोणी गोणी गोणीमध्ये तो सगळा ढिगारा आहे तो उचलतायत आणि तिथून एक एक करून जवळपास दोनशे ते तीनशे हे सगळी लोक आहेत.
बापरे. हम्म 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 हम्म
ही लोक या गोणीच्या द्वारे हे सगळा जो ढिगारा आहे तो काढण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये खूप वेळ जातोय.
तो मलबा सगळा मॅन्युअली खाली आणावा लागतोय.
तर अजूनही काही घरं आहेत की ज्यामध्ये काही लोक अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे.
हम्म हम्म
त्यामुळे त्या ठिकाणी जे जो ढिगारा आहे तो काढण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी आता राजकीय पक्षाचे नेते येत आहेत, मंत्री येत आहेत, अधिकारी येत आहेत, येऊन जात आहेत. आता विरोधी पक्ष नेते प्रवीण दरेकर यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे.
नक्की
प्रशासनाला काही निर्देश दिलेले आहेत. पण एकंदरीतच ही सगळी जी ढिगारा काढण्याची प्रक्रिया ही अजून किमान दोन ते तीन तास चालणार आहे आणि अजून काही जण त्या ढिगाऱ्याखाली दबलेले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
नक्की धन्यवाद आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल. पण दुःखद बातमी हीच आहे की आतापर्यंत विक्रोळी सूर्यनगरमधून सात मृतदेह बाहेर काढण्यात आले होते. आता आठ मृतदेह एकूण बाहेर काढलेत अशी माहिती मिळतेय. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटूया. पहा फक्त News eighteen Lokmat.